राज्यातल्या लोकसभा निवडणुका संपल्या. आता चार जूनपर्यंत तरी सगळं काही शांत असेल असं वाटत असतानाच दुसऱ्याच दिवशी मावळचे शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी अजित पवार गटाबद्दलची आपली नाराजी व्यक्त केली. त्यावरून बातम्या चर्चा होत असतानाच शिंदे गटाचे नेते शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लिहिलेल्या एका पत्रामुळे नवीन बॉम्ब फुटला. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजानन किर्तीकर यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी शिशिर शिंदे यांनी या पत्रातून एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. आता मुंबई उत्तर पश्चिमचे खासदार असलेल्या गजानन किर्तीकर यांनी यावेळी आपला मुलगा अमोल किर्तीकर यांच्या विरोधात प्रचार केला. मुलाला पाडण्यासाठी वडीलच मैदानाबाहेरून प्रयत्न करत होते, तर मुलगा वडिलांसोबत न जाता ठाकरेंसोबत राहिल्यामुळं आपापल्या पक्षासाठी वडील आणि मुलाच्या असलेल्या निष्ठेचं कौतुक केलं जात होतं. पण मतदानाच्याच दिवशी गजानन किर्तीकर यांनी शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्याबाबत केलेलं विधान, निष्ठावंत म्हणून मुलाचं केलेलं कौतुक यामुळं त्यांच्याबद्दल शंका उपस्थित केली जाते. गजानन किर्तीकर यांच्या असण्याचा शिंदे गटाला शून्य, तर प्रत्यक्षात ठाकरे गटालाच फायदा झाला. गजानन किर्तीकर पुत्रप्रेमानं आंधळे झाले, त्यांना मातोश्रीवर लोटांगण घालण्याची घाई झालीय असे आरोप शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या या पत्रात केलेत. पण या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का? गजानन किर्तीकर यांनी शिंदे गटात राहून डाव साधलाय का? मागे राहून कीर्तीकरांनी आपल्या मुलाचं राजकीय करिअर सेट केलंय का? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी हा वाद नेमका का आणि कसा सुरू झाला ते बघूयात. वीस मेला मतदानाच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर गजानन किर्तीकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी मी माझ्या मुलाविरोधात शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्यासाठी काम केलं, मी माझं मतदानही धनुष्यबाणालाच केलं असं गजानन किर्तीकर यांनी म्हटलं. पण त्याचवेळी वायकर हे महिन्याभरापूर्वीचं प्रोडक्ट आहेत. ईडीच्या चौकशीतून वाचण्यासाठी त्यांनी ठाकरे गटातून इथे येत उमेदवारी मिळवली असं वक्तव्य किर्तीकर यांनी केलं. तसंच शिंदेंसोबत यायला पत्नी, मुली आणि अमोल किर्तीकर यांचा विरोध होता. माझ्यावर कोणताही दबाव नव्हता, पण तरीही शिंदेंसोबत जायची काही वेगळी कारणं होती, म्हणून मी शिंदेंसोबत गेलो आणि अजित पवारांसारखा एकटा पडलो अशी खंत गजानन किर्तीकर यांनी माध्यमांकडे व्यक्त केली. यावेळी त्यांच्या पत्नी मेघना किर्तीकर यांनी आपला मुलगाच निवडून येणार असल्याचं सांगत शिंदे गटात जायला आपण कीर्तीकरांना विरोध केला होता, एकनाथ शिंदेंना तुम्हाला सलाम ठोकावा लागेल असंही सांगितलं होतं, पण तरीही ते गेले असं म्हणत मेघना किर्तीकर यांनी एकनाथ शिंदेंचा एकेरी उल्लेखही केला. हे सगळं झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजेच एकवीस मेला किर्तीकर यांनी पुन्हा एकदा माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या. अमोल किर्तीकर खासदार झाले तर ते शिंदेंसोबत येतील का असा प्रश्न विचारण्यात आल्यानंतर अमोल निष्ठावंत आहे, तो असं कधीही करणार नाही. मी शिंदेंसोबत आलो तेव्हा अमोलला एकनाथ शिंदेंकडून विधान परिषदेच्या आमदारकीची ऑफर देण्यात आली होती, पण तरीही त्यानं ती ऐकली नाही, तो ठाकरेंसोबत राहिला, त्यामुळंच त्याला ना नगरसेवक ना आमदारकी, डायरेक्ट खासदारकी मिळाली असं किर्तीकर यांनी म्हटलं.
यावरूनच शिंदे गटाच्या शिशिर शिंदे यांनी एकनाथ शिंदेंना पत्र लिहून कीर्तीकर यांच्या हकालपट्टीची मागणी केली. ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर गजानन किर्तीकर पुत्रप्रेमानं आंधळे झाले. गेले वर्षभर कीर्तीकर त्यांचा सगळा शासकीय निधी अमोल कीर्तीकर यांच्या सल्ल्यानं आणि पुढाकारानं विनियोग करत होते. एकाच कार्यालयात बसून कीर्तीकर पितापुत्र पक्षाचं काम करत होते. त्याचा शिंदे गटाला शून्य पण ठाकरे गटाला चांगला फायदा झाला. मतदानाच्या दिवशी कीर्तीकर यांच्या पत्नीनं तुमचा एकेरी उल्लेख करत द्वेषानं ठाकरे गटाची बाजू घेतली. त्याचे गजानन कीर्तीकर मूक साक्षीदार होते. त्यानंतर कीर्तीकरांनी पुत्रप्रेमाचे ओंगळवाणे प्रदर्शन करत तुमची निंदा नालस्ती केली. ते मातोश्रीचे लाचारश्री होण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना मातोश्रीवर लोटांगण घालण्याची घाई झाली आहे. त्यामुळं कीर्तीकरांना निरोपाचा नारळ द्यावा अशी मागणी शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रातून केली आहे. यावर प्रतिक्रिया देताना शिशिर शिंदेंनी आपली भूमिका मांडली. पण मी शिंदेंना भेटणार आहे. वायकर जिंकले काय किंवा हरले काय त्यात माझा काय दोष? अमोल जिंकला तर वडील म्हणून मला नक्कीच आनंद होईल अशी प्रतिक्रिया गजानन कीर्तीकर यांनी दिली. त्यामुळं कीर्तीकर यांनी शिंदे गटात राहून आपल्या मुलाचा राजकीय फायदा करून देत आपल्याच घरात खासदारकी ठेवण्यासाठी प्रयत्न केल्याची चर्चा होते. पण गजानन कीर्तीकर यांनी डाव साधल्याच्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे हे बघताना आपल्याला कीर्तीकरांच्या भूमिका लक्षात घ्याव्या लागतात. त्यातली पहिली भूमिका म्हणजे स्वतः शिंदेंसोबत जाणं. पक्ष फुटल्यानंतर शिवसेनेच्या अठरा खासदारांपैकी बारा खासदार शिंदेंसोबत गेले. त्यानंतर शेवटला तेरावे खासदार गजानन कीर्तीकर शिंदे गटात सामील झाले. पण ठाण्याचे खासदार राजन विचारे, मुंबई दक्षिणचे खासदार अरविंद सावंत, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार विनायक राऊत, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि परभणीचे खासदार संजय जाधव हे पाच खासदार मात्र ठाकरेंसोबतच राहिले. या पाचही जागांवर महाविकास आघाडीतल्या काँग्रेस आणि शरद पवार गटाकडं प्रभावी उमेदवार नसल्यामुळं आणि तिथे शिवसेनेचा चांगला होल्ड असल्यामुळं इथे ठाकरेंच्याच विद्यमान खासदारांना तिकीट मिळणार हे फिक्स समजलं जात होतं. पण कीर्तीकरांच्या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातली परिस्थिती वेगळी होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून दोन हजार चौदा पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसचा गड होता. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला मोदी लाटेच्या जोरावर गजानन कीर्तीकर इथे शिवसेनेकडून निवडून आल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं गजानन कीर्तीकर जर ठाकरेंसोबत गेले असते तर जागा वाटपात इथं काँग्रेसनं दावा करणं शक्य होतं. इथे तत्कालीन काँग्रेसचे उमेदवार संजय निरुपम लढण्यासाठी इच्छुक होते. निरुपम यांना दोन हजार एकोणीसला कीर्तीकर यांच्याकडून पराभव पत्करावा लागला असला तरी दोन हजार चौदाच्या तुलनेत काँग्रेसच्या मतांच्या टक्केवारीत इथं वाढ झाली होती. तसंच निरुपम दोन हजार एकोणीस पासून मतदारसंघात चांगले ॲक्टिव्हही झाले होते. कीर्तीकर यांचं वय, मतदारसंघात असलेली नाराजी यामुळं गजानन कीर्तीकर यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता जास्त होती. समजा कीर्तीकरांना ठाकरेंकडून उमेदवारी मिळाली असती तरी इथे त्यांच्या विरोधात भाजपनं उमेदवार दिला असता. मतदारसंघात भाजपची ताकद जास्त असल्यामुळं कीर्तीकरांचे निवडून येण्याचे चान्सेस कमीच असल्याचं बोललं जात होतं.
आता पक्षफुटीनंतर शिंदेंसोबत बारा खासदार गेल्यानंतर गजानन किर्तीकर तब्बल पाच महिने ठाकरेंसोबतच होते. पण हवेचा अंदाज घेऊन कीर्तीकरांनी अखेर नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे शिंदेंसोबत जाण्यासाठी कीर्तीकरांनी लावलेला वेळ यावरूनच त्यांच्यावर शंका उपस्थित केली जात होती. कीर्तीकरांनी डाव साधला असं म्हणण्याला कीर्तीकरांची दुसरी भूमिका लक्षात घ्यावी लागते, ती म्हणजे मुलाला ठाकरेंसोबतच ठेवणं. आता शिंदेंसोबत आल्यानंतर गजानन किर्तीकर यांच्या उमेदवारीचा मार्ग सोपा होता का? तर नाही. शिंदे भाजपसोबत गेले, मुख्यमंत्री झाले, पण तेव्हापासून भाजपनं शिंदेंना आवळा देऊन कोहळा काढल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात शिंदेंना लोकसभेच्या जागांवर सॅक्रिफाईस करावं लागणार हे सातत्यानं बोललं जात होतं. आता मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातलं पक्षीय बलाबल बघितलं तर इथे भाजपचे तीन आमदार आहेत. जोगेश्वरी पूर्वचे आमदार रवींद्र वायकर हे त्यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेत असल्यामुळं इथं ठाकरेंचेही तीन आमदार होते. त्यामुळं भाजप आणि ठाकरेंची इथली कागदावरची ताकद समसमान होती, तर शिंदेंची ताकद शून्य. त्यामुळे युतीत इथे भाजपची दावेदारी स्वाभाविक होती. हे ओळखूनच कीर्तीकरांनी आपले चिरंजीव अमोल किर्तीकर यांना ठाकरेंसोबत ठेवलं. अमोल किर्तीकर हे शिवसेनेचे उपनेते आणि युवा सेनेचे सरचिटणीस म्हणून काम करत असल्यामुळं मतदारसंघात त्यांचा चांगला संपर्क होता. गेल्या दोन वर्षात किर्तीकर अमोल किर्तीकर यांना प्रोजेक्ट करत राहिले. दोघंही नेते एकाच कार्यालयातून काम करत होते. मतदारसंघातल्या विकास कामांमध्ये अमोल किर्तीकर स्वतः लक्ष घालत होते. खासदार निधीचा विनिमय आणि इतर यंत्रणा स्वतः अमोल कीर्तीकरच हाताळत असल्याचं बोललं जात होतं. यामुळं अमोल किर्तीकर मतदारसंघात लोकांपर्यंत पोहोचले. त्यामुळंच या जागेवर त्यांचा क्लेम वरचढ ठरत होता. म्हणूनच खासदारकी मिळाली नाही तरी आपल्या मुलाला पुश करून घरातच खासदारकी ठेवण्यासाठी कीर्तीकरांनी प्रयत्न केल्याचं बोललं जातं. कीर्तीकरांची तिसरी भूमिका म्हणजे जागेवरचा क्लेम लावून धरणं. सुरुवातीला मुंबई उत्तर पश्चिममधून लढण्यासाठी शिंदे गटाच्या रामदास कदम यांचे चिरंजीव सिद्धेश कदम इच्छुक होते. त्यासाठी कदम यांनी प्रयत्न करायला सुरुवातही केली होती. पण यावेळी गजानन किर्तीकर यांनी आक्रमक पवित्रा घेत कदम यांच्या उमेदवारीला विरोध केला. ही जागा मीच लढवणार अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली. तेव्हा या दोन्ही नेत्यांमध्ये टोकाचं भांडण पाहायला मिळालं. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हस्तक्षेप करून हे भांडण मिटवल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत कीर्तीकर आपला दावा सोडणार नाहीत हे लक्षात आलं होतं. आता ठाकरेंकडून अमोल किर्तीकर यांना उमेदवारी मिळणार हे निश्चित झाल्यानंतर या जागेवर भाजपकडून उमेदवार देण्याचे प्रयत्न सुरू झाले होते. त्यावेळी गजानन किर्तीकर यांनी भाजपलाही टार्गेट करायला सुरुवात केली. भाजपनं चारशे पारचा नारा देण्यापेक्षा संसदच ताब्यात घ्यावी, शिंदेंची शिवसेना हा भाजपच्या दावणीला बांधलेला पक्ष नाही अशी विधानं करून त्यांनी भाजपवरची नाराजी उघडपणे बोलून दाखवली.
तसंच मी माझ्या मुलाच्या विरोधात निवडणूक लढायला तयार असल्याची भूमिकाही त्यांनी शेवटपर्यंत घेतली. आता महायुतीच्या जागा वाटपात भाजप शिंदेंच्या जागा खात असल्याचं दिसू लागलं होतं. शिवसेनेचे स्टँडिंग खासदार असलेल्या ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संभाजीनगर, दक्षिण मुंबई अशा अनेक जागांवर भाजपनं क्लेम करायला सुरुवात केली होती. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून राणेंना भाजपकडून तर धाराशिवमधून अजित पवार गटाच्या अर्चना पाटील यांना तिकीट मिळालं. परभणीतही महादेव जानकरांना जागा सोडण्यात आली. हिंगोलीत हेमंत पाटील यांचं तिकीट जाहीर केल्यानंतर शिंदेंनी त्यांची उमेदवारी रद्द केली. भावना गवळी, रामटेकचे खासदार कृपाल तुमाने यांचं तिकीटही शिंदे गटाकडून कापण्यात आलं. त्यांच्या उमेदवारीला भाजपचा विरोध असल्यामुळं शिंदे भाजपच्या दबावाखाली आल्याचं चित्र निर्माण झालं. यावरून भाजपवर आरोपही करण्यात आले. त्यामुळं नंतर भाजपनं जागा वाटपात नमतं घेत शिवसेनेचे स्टँडिंग खासदारांना जागा सोडण्याची भूमिका घेतली. यामध्ये मुंबईतल्या तीन जागाही शिंदेंनाच मिळणार असं बोललं जात होतं. मुंबई उत्तर पश्चिममध्ये गजानन किर्तीकर खासदार असले तरी विरोधात मुलगाच उभा असल्यामुळं कीर्तिकरांचं तिकीट कापलं जाईल अशी शक्यता होती. पण तरीही कीर्तिकर आपणच लढणार असं बोलत राहिले. इथे शिंदेंकडे प्रभावी उमेदवार नसल्यामुळं शिंदेंवर रवींद्र वायकर यांना पक्षात घेऊन उमेदवारी देण्याची वेळ आली. यानंतर अखेरच्या क्षणी आपण मुलाच्या विरोधात निवडणूक लढवली तर समाजात चुकीचा मेसेज जाईल असं म्हणत गजानन किर्तीकर यांनी माघार घेतली. त्यामुळं आपली उमेदवारी लावून धरत कीर्तिकरांनी सुरुवातीला भाजपचा इथला क्लेम मोडून काढला आणि शेवटच्या क्षणी मुलाच्या विरोधात निवडणूक लढवणार नसल्याचं सांगत माघार घेण्याची यशस्वी खेळी केल्याचं बोललं जातं. कीर्तिकर यांच्या ह्याच भूमिकांमुळे त्यांनी खासदारकी गमावली असली तरी आपल्या मुलाचं राजकीय करिअर सेट करून घरातच खासदारकी ठेवण्यासाठी प्रयत्न केल्याची चर्चा होताना दिसते. तुम्हाला काय वाटतं? कीर्तिकरांनी मागे राहून खरंच डाव साधलाय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.